आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन फेमस ते म्हणजे मिसळपाव. खूप टेस्टी, एकदम झणझणीत, एकदम टेस्टी कोल्हापुरी स्टाईल आपण आज मिसळपाव बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूयात. इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मटकी आणि उसळ जे आहे ते दोन्ही मिक्स आहे. रात्रभर भिजू घालून ठेवलं होतं, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे ते मस्त पाण्यातून काढलं आणि त्याला मोडे एक ते दोन दिवसामध्ये येऊन जातात, ते घेतलेले आहेत मी. ते त्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि हळद सगळं टाकून घ्यायचं. हे कडधान्य एकदम असं मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि उकळू द्यायची.
आता आपण करून घेणार आहोत मसाला, म्हणजे आपल्या मिसळमध्ये टाकण्यासाठी जे मसाला लागणार आहे ते. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे जिरे, नंतर घेतलेले आहे इथं दालचिनी आणि हे चक्रीफूल जे असतात ते वाला घेतले, धने घेतलेत, आपली मोठीवाली इलायची असते ते घेतले, लवंगा, काळे मिरे घेतलेत. हे सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचे. हे खडे मसाले सगळे एकदम परतून घेऊयात आपण. म्हणजे चांगल्या प्रकारे असे खरपूस भाजले ना मस्त, त्याची फ्लेवर एवढी भारी येते ना मध्ये की काय यार, खरंच खूपच छान टेस्ट लागते त्याच्याने. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे चांगल्या प्रकारे. कढई चांगली गरम केली मी, कमी गॅस करायचं, कमी गॅसवर मस्त असं भाजायचं मस्त, जोपर्यंत त्याचा असं खरपूस छान असा जिऱ्याचा वगैरे वास जास्त लगेच येतो आपल्याला, जिरे आणि धन्याचा. सो छान वास ते सुटला की मस्त आपलं जे आहे ते हे गॅस बंद करायचं. ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, नाही तर मसाला जे आहे ते खालून जळू शकतो आपला मसाला खालचा. तर बघा लगेच जे आहे ते तडतड तडतड वाजा जिरे जे आहे ते एकदम चालू झालेले आहेत आणि मस्त असं आपलं हे मसाला जे आहे ते खूप टेस्टी लागतो याच्यामध्ये. आणि इन्स्टंट पण मसाले खूप जास्त भेटतात, पण आपण घरगुती आणि घरातल्या जेवढं आपलं सामान आहे जास्त नाही काही तामझाम न करता मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं करायचं ते आपण. हे बघा मस्त याचा कलर वगैरे छान आलाय आणि वास पण मस्त येतोय. आता मी गॅस बंद करते आणि साईडला काढून घेते. आता आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे खोबरं आणि खोबरं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचंय मस्त खालीवरी गॅस करत, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे. म्हणजे सगळे जे मसाल्यामध्ये मला टाकायचे आहेत त्या मसाल्यामध्ये मी सगळे भाजूनच घेणार आहे, असे कच्चे वगैरे कोणते टाकलेले नाही आहेत. तर बघा आपलं खोबरं भाजा एकदम चालू झालं, एकदम मस्त जे आहे ते भाजत आहे आपलं खोबरं. जास्त पण पूर्ण भाजून घ्यायचं नाही आहे, कारण नंतर आपला हे तेलामध्ये मसाला मिक्स होणार झाला. सो थोडंसं भाजले, आता लगेच जे आहे त्याचा गॅस मी बंद करते आणि हे पण साईडला काढून घेते. आता याच कडे टाकायचे आहेत मिरच्या आणि मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्या मी थोड्याच टाकलेल्या आहेत, कारण मी जास्त करत नाहीये, आपली मिसळ पाव आहे जास्त नाही करायचं, मला थोडंच करायचं आहे. आणि वरतून जरा तिखट आहेत सो दोन तीनच घेतल्यात आणि तिखट जास्त आवडत नाही मला, आपल्याला तिखट आवडत असेल जास्त टाकू शकतो. मी दोन तीनच घेतलेल्या आहेत फक्त. आता ह्या मस्त अशा खालीवर करून एकदम भाजून घ्यायच्या मस्त. आणि याच्या संगे आता मी टाकणार आहे मध्ये शेंगदाणे, संग संग जे आहे ते भाजून होऊन जातील.
तर आता शेंगदाणे पण याच्या संग संग जे आहेत आपल्याला परतून घ्यायचे आहेत एकदम छान असे खरपूस. तर बघा आपले शेंगदाणे जे आहेत एकदम भाजायला चालू झालेले आहेत. सो असं कंटिन्युअसली हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे जे आहेत पूर्ण असे काळपट वगैरे जास्त होऊ नयेत म्हणून. तरी बघा थोडेच भाजून घेतलेत, मी जास्त भाजून घेतले नाहीत. आता हे पण आपण साईडला काढून घेऊया. तर इथं आता घेतलेला आहे मी एक मिक्सर ग्राइंडर, याच्यामध्ये आपण हे जे सगळे खडे मसाले भाजलेले होते हे सगळे आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊयात. छान मस्त आपला मसाला बनवून रेडी होतो, खूप छान लागतो. नंतर सगळे जे आहे ते आपण मिश्रण जे जे घेतलेलं होतं ते सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मी एक्स्ट्रा अजून ॲड करणार आहे ते म्हणजे याच्यामध्ये करणार आहे मी अद्रक लसूण ॲड. दुसरं जास्त ॲड करणार नाही आहे मध्ये मी थोडंसं अद्रक आणि लसूण हे टाकणार आहे. आणि याला सगळं जे आहे त्यात आपल्याला दळून घ्यायचे, पूर्ण ग्राइंड करून घ्यायचे. सो मी आता पटकन ग्राइंड करून घेते. तर हे बघा हे पूर्ण मसाला जे आहे ना ते एकदम बारीक असा मी ग्राइंड करून घेतला, एकदम छान असा. तर चला आता जे आहे ते आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर आता आपल्याला गॅसवर डायरेक्ट कांदे भाजून घ्यायचे. तरी ते ह्या जाडी ठेवली मी गॅसवरती, त्याच्यावर असे कांदे ठेवलेत. आणि आता आपण गॅस चालू करूयात आणि कांदे जे आहे ते एकदम छान प्रकारे मस्त पूर्ण भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. सो आता भाजून घेऊयात आपण कांदे. तर हे बघा आपले कांदे जे आहेत ते पूर्ण मस्त असे भाजून झालेले आहेत. आपण आता साईडला काढून घेऊयात. तर हे बघा थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मस्त असे दळून घ्यायचे. हे बघा आपली मटकी जे आहे ते पूर्ण मस्त असे शिजलेले आहे. आता मी गॅस बंद करणार आहे कारण छान अशी मस्त शिजले आहे. आपलं दुसरं सगळं होईपर्यंत हे मस्त असे शिजून गेली. आता मी मस्त असं जे आहे ते आपला गॅस बंद करून घेते. हे बघा आता मटकी जे आहे ते मी ते पूर्ण चाळून घेतलेली आहे. आता चालू करूयात आपण दुसरी प्रोसेस करायला. तर आता आपल्याला करायची आहे या मटकीची उसळ. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, आधी कढई गरम करायची, त्याच्यामध्ये टाकायचं तेल. तेल चांगलं मस्त असं आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यात टाकायची आहे आपल्याला मोहरी. इथे घेतलेला आहे मी कढीपत्ता आणि हिरवी मिरची, हे टाकून घ्यायचे. लगेच त्यात टाकायचे आपल्याला कांदा आणि हे परतून घ्यायचे आपल्याला चांगल्या प्रकारे असं.
आता याच्यामध्ये ॲड करायचे मीठ. मीठ थोडंसं टाका, कारण आपण मटकीमध्ये मीठ टाकलेलं होतं, सो त्याच्याने मीठ जास्त नको त्याच्यामध्ये व्हायला. सो आपण पूर्ण ते टेस्ट करून बघू शकतो की आपल्याला कसं मीठ हवं आहे ते. आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आपण जो मसाला दळलेला होता ना ती, आणि तुम्हाला मी दाखवायचं विसरून गेले की मी त्या मसाल्यामध्ये आपलं खसखस आणि तिळं टाकलेले होते, सो ते मी दाखवायचं विसरून गेले तुम्हाला. सो तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. हे मसाला जे आहे ना एक दोन तीन चमच याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि हे चांगल्या प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. लगेच टाकायची आहे आपल्याला आपली हे उसळ, सॉरी हे काय मटकी, आणि मस्त अशी उसळ आपली रेडी होते आता. हे बघा अशा प्रकारे खालीवरी करायचं, मस्त एकजीव करून घ्यायचं. तर बघा आपली मटकीची उसळ एकदम छान अशी बनवून एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे त्याच्यासाठी कट एकदम छान टेस्टी असा. तर गॅस फुल केला आहे मी आणि तेल चांगलं कडक गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत तेल कडक गरम होत नाही तोपर्यंत मध्ये आपल्याला काहीच ॲड करायचं नाही आहे. त्यामध्ये आता करे ॲड करायची आहे मोहरी, आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आपल्याला. आणि हे कांदा जे आपण वाटून घ्या हे करून घेतला होता भाजून आणि त्याला वाटून घेतलेला आहे. आणि वाटून घेतला की आता तेलामध्ये टाकायचं, एकदम बारीक त्या कांद्याचा आपल्याला एकदम पेस्ट करून टाकायचे. चांगलं मस्त याच्यात मिक्स करून घ्यायचे. मग आपला तेलामध्ये मसाला जे आहे म्हणजे हे कांदा जे आहे ना ते मस्त असं फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच ॲड करून घ्यायचा आहे. मसाला घेतलाय मी आपला अंबारी मसाला जो असतो नॉर्मलवाला तो घेतलाय. एक थोडंसं फक्त आपलं काळं वाटण जे असतं ते घेतलंय आणि दोन ते तीन चमच आपण जे मसाला आधी करून ठेवलेला होता ते ॲड करून घ्यायचा आहे. सगळी टेस्ट आपली या मसाल्याला येणार आहे, ह्या म्हणजे आपल्या कटाला या. सो ते ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे मस्त असं.
तर हे बघा अजून मस्त असं हे पूर्ण सारखं सारखं मिक्स करत राहायचं, जेणेकरून आपला मसाला जे आहे ना ते खाली लागू नये म्हणून. तिखटपणासाठी आणखीन थोडंसं याच्यात टाकलेलं आहे मी रेड चिली पावडर, चवीनुसार मीठ, आणखी याला मिक्स करायचं असं. आणि मसाला आपला पूर्ण भाजून झालेला आहे. आता आपण जे मटकी त्याच्यामध्ये उकडली होती त्या पाण्यामध्ये हळदीच्या आणि मिठाच्या, ते पाणी मी साईडला काढून घेतलेलं होतं, ते पाणी आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं. आणि एक छान अशी उकळी. तर बघा आपल्या कटाला कसली मस्त अशी एक छान अशी तरी आलेली आहे. आता याच्यावर आपल्याला वरतून टाकून घ्यायची आहे मस्त अशी कोथिंबीर, छान मस्त अशी बॉईल आले याला. आणि आता आपल्याला गॅस करून घ्यायचा आहे बंद. हे बघा कसली छान तरी आले, बघा बघू शकता तुम्ही किती छान आले तरी. तर चला आता सर्व करूयात खाण्यासाठी. आता मस्त असं आपली जी ही आहे मिसळ आपण सर्व करणार आहोत. तर इथे जे आहे ते मी उसळ घेतलेली आहे आधी. आधी याच्यात टाकून घ्यायची मस्त अशी उसळ. नंतर याच्यावर टाकायचं आपल्याला फरसण. नॉर्मली कोणत्या पण शॉपमध्ये भेटतं फरसण, ते फरसणचं काही नाही आहे तेवढं. मस्त असं फरसण टाकायचं ना. आता मस्त याच्यावर कट टाकून घेऊयात आपण. तर बघा मस्त असा आता याच्यावर असा कट टाकून घ्यायचा. छान मस्त अशी तरी आलेली. तर बघा आता याच्यावर मस्त असा मी कांदा टाकून घेते छान असा. तर बघा आपली मिसळ एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. खूप टेस्टी लागते, खूप भारी लागते. नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.